स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर आयुक्तांचा स्वच्छता आढावा. रस्त्यावर कचरा टाकणाऱ्यांवर होणार कारवाई.
माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर या मोहिमेच्या अनुषंगानं महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील विविध भागात प्रत्यक्षात पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त तैमूर मुलाणी, सह आयुक्त शशिकांत भोसले, सह आयुक्त मनीषा मगर, अंतर्गत लेखाप्रेक्षक राहुल कुलकर्णी आणि विभागीय अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यामध्ये कोनापुरे चाळ, मोदी लष्कर, नळ बाजार, लोधी गल्ली, सिद्धार्थ चौक, पात्रूड चौक, अशोक चौक, बापूजी नगर आदी परिसरांना त्यांनी भेटी देऊन त्यांनी घरोघरी घंटागाडी जाते का, कचरा संकलन नियमितपणे होतं का याची पाहणी केली. तसंच अरुंद बोळामध्ये गाडी जात असल्यास त्या ठिकाणी कचरा मक्तेदारानं कर्मचारी नियुक्ती करून कचरा संकलन करावं असे आदेश दिले. यावेळी फुटपाथवर वाढलेलं गवत आणि काही ठिकाणी रस्ता दुभाजकामधील अनावश्यक वाढलेलं गवत आणि कचरा काढून घेण्याबाबत त्यांनी सूचना दिल्या. दरम्यान याच पार्श्वभूमीवर आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश दिले. तसंच ज्या ठिकाणी घंटागाडी जात असूनही कचरा टाकला जातो तिथं संबंधित आरोग्य निरीक्षक आणि सफाई कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचेही निर्देश दिले आहेत. दरम्यान कचरा रस्त्यावर किंवा फुटपाथवर टाकू नका, घरगुती कचरा फक्त घंटागाडीमध्येच द्या, दुभाजक व सार्वजनिक ठिकाणं स्वच्छ ठेवा असं आवाहन महानगरपालिकेच्या वतीनं नागरिकांना करण्यात आलं आहे. आपलं शहर आपली जबाबदारी, स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर हा संदेश प्रत्येकानं आचरणात आणावा असं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सर्व नागरिकांना आवाहन केलं आहे.